तुमच्या सरकारचं अभिनंदन करेन आताच एक बातमी आमच्याकडे आलेली आहे की आपण महाराष्ट्रात तुमचं सरकार स्थिर राहण्यासाठी जवळपास फार नाही पण एकोणीसशे कोटी रुपये हे एन सी कडून राज्य सरकारकडे कर्ज घेतलं आणि महाराष्ट्रातल्या जवळपास तेरा कारखान्यांना आपण ते वाटायचं ठरलेलं आहे हे सगळे कोण आहेत कारखानदार हे कारखानदार म्हणजे लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना संत दामाजी सहकारी साखर कारखाना वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना लोकनेते मारुतराव घुले सहकारी साखर कारखाना किसनवीर सातारा स कोऑपरेटिव्ह शुगर फॅक्टरी किसनवीर खांडाला असे सगळे आपले सध्या जे तुमचं लोकसभेत ज्यांनी सेवा केलेली आहे त्या ते सगळ्यांना त्यांचा उपकार फेडण्याचं काम आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आमची काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही कारण नाही नाही कारखान हे सगळे संकटात असणारे कारखाने मी अभिनंदन केलं ना मी विरोध कुठे केला मी मी तुमचं अभिनंदन केलं की ह्या कारखान्यांना तेरा कारखान्यांना तुम्ही मदत केली पण आमच्या अशोक पवारांचा कारखाना ह्यात घेतला असता तर ह्याला अधिक चांगलं स्वरूप निर्माण झालं असतं तुम्ही कुणा करणारी मंत्री नाही आणि त्यामुळं त्यामुळं यांची जेवायची वेळ साहेब नऊ वाजताची <laughs> त्यामुळे अशोक पवारांचा कारखाना हा करायला काहीच हरकत नव्हती पण ते नाव राहून गेलं दोन तीन असे कारखाने आहेत की ज्यांना नाही ज्यांना हातात कमळ घेता आला नाही ज्यांना बसून अशा अशा सर्वांना आपण म्हणजे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट कशी असते ती सर्वांना बरोबर घेऊन घ्यायची असते ठीक आहे पण सरकारने घेतलेला निर्णय जो आहे त्याच्यात हे कारखाने वाचतील हे सगळे कारखाने अडचणीत आलेले संकटात आलेले कारखाने कारखाने सरळ चालवले नसतील काही संकट असतील त्यांची आणि त्यांना तुम्ही मदतीला धावून आला आणि दोन एक हजार कोटी रुपये हे आज तुम्ही त्यांना वाटप करताय याबद्दल आपलं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे मी याला विरोध करत नाही मनातून तुमच्या जी चांगली भावना तुमच्या मनात या क्षणी मला तुमच्या चेहऱ्यावर दिसते तीच भावना तुमच्या मनात असेल अशी अपेक्षा मी या निमित्तानं करतो अध्यक्ष मध्ये विनोदाचा भाग जाऊ दे पण महाराष्ट्रामध्ये शेतकरी संकटात आलेला आहे आणि ह्या अडकलेल्या संकटात असलेल्या शेतकऱ्यांनी तुम्ही आता तुमचे वर दिल्लीत संबंध चांगले आहेत असतील मला खात्री आहे तुमचे तर पूर्वीपासूनच चांगले होते त्यामुळे जुनी वळख तुमची आहे त्यामुळे तुम्ही ज्यूस ना प्रश्न सोडून द्या हा फार महत्वाचा प्रश्न आहे आणि बाकीचे हे पहिले एक दोन तीन ह्यांना काय जमणार नाही पण तुम्ही कानात जाऊन जर बोलला संपन्न चालू मी साहेब हे जर कानात जाऊन बोलले तिकडं बघ ना का इकडं बघ तिकडं बघितलं तिकडे बघितलं की कळत वाढतंय तिकडे बघितलं की कळत सरकारला कळतंय किंवा नाही इकडे <laughs> बघितल्यावर कळत नाही सरकारच्या कानात हा <laughs> तर, तर आपल्याला खास विनंती आहे की तुम्ही उद्याचा दिवस चुकला तरी चालेल पण तुम्ही दिल्लीला जावा आणि एवढं काम करून घ्या म्हणजे महाराष्ट्र किती बावीस कारखाने बावीस तेवीस कारखान्यांना आणि तो जुना निर्णय आहे धोरण एकदा ठरलं की सरकारने धोरण धोरण बदल हा मोठा प्रॉब्लेम आहे आणि एकदा एकदा आपण महाराष्ट्रात आणि देशात मोदी साहेबांनाही आपण हे तुमच्या मार्फत सांगा की एक पॉलिसी ठरली की बाबा कान शेतकऱ्यांना कशी निर्यात आणि आयातीला काय अडवायचं नाही तसं असेल तर मग जगातून सगळ्या गोष्टी इथे येतील पण कांद्यासारख्या निर्यातीच्या बाबतीतला निर्णय निर्यात बंदी करणं शेतकऱ्याला भारतातल्या शेतकऱ्याला जेवढे पैसे मिळता येईल तेवढे मिळायला पाहिजेत आणि मनमोहन सिंगांच्या सरकारने दोन हजार चार ते चौदा चा ही पॉलिसी टिकवली की शेतकऱ्यांना जेवढे ग्रामीण भागात पैसे जातील तेवढी आपली इकॉनॉमी बळकट होईल